नमस्कार मित्रांनो, मी Shivanya. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला सांगणार आहे, 21 सप्टेंबर 2025 रोजी एक महत्त्वाचं सूर्यग्रहण होणार आहे. भारतात ग्रहण हा विषय नेहमीच कुतूहलाचा असतो, बरोबर ना? कारण यात वैज्ञानिक बाजू आहे आणि आपल्या संस्कृतीत धार्मिक परंपरा देखील आहे. आजच्या या व्हिडिओत आपण खास पाहणार आहोत या सूर्यग्रहणाची वेळ काय आहे, भारतातून ते दिसणार आहे की नाही, सुतक लागू होणार आहे की नाही आणि गरोदर महिलांनी या काळात कोणती काळजी घ्यायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सूर्यग्रहण म्हणजे काय? तर सूर्य, चंद्र, पृथ्वी एका सरळ रेषेत आले की सूर्यग्रहण होतो, बरोबर? यावेळी चंद्र पृथ्वी व सूर्याच्या मध्ये येतो आणि काही काळ सूर्यप्रकाश कमी होतो. हे एक नैसर्गिक आणि खगोलशास्त्रीय घटना आहे, पण आपल्या परंपरेत याचा आध्यात्मिक आणि धार्मिक अर्थ मानला गेला आहे. 21 सप्टेंबर 2025 रोजी होणारा सूर्यग्रहण हा आंशिक सूर्यग्रहण म्हणून ओळखला जाणार आहे. म्हणजेच भारताच्या वेळेनुसार हा ग्रहण भारतामध्ये रात्री 10:59 सुरू होणार आहे, तर त्याची समाप्ती पहाटे म्हणजेच 22 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 3:23 होणार आहे. म्हणजेच काय, भारतात हा ग्रहण रात्रीच्या वेळेस आहे, सूर्य तेव्हा मावळलेला असतो, त्यामुळे भारतातून हा ग्रहण दिसणारच नाहीये. आता भारतातून दिसणार नाही तर सुतक लागणार का? तर परंपरेनुसार सुतक किंवा ग्रहण काळ तिथेच लागू होतो जिथे ग्रहण प्रत्यक्ष दिसतं, बरोबर? त्यामुळे अनेक धर्मगुरूंच्या मतानुसार भारतात हा ग्रहण दिसणार नसल्यामुळे सुतक पाळण्याची काहीच गरज नाही. पण काही कुटुंब असे आहेत की परंपरामध्ये ग्रहण असलं की नियम पाळले जातात आणि ते वैयक्तिक श्रद्धेवर सगळं अवलंबून आहे, बरोबर? आणि काय काळजी घ्यायची आहे? तर आपल्या संस्कृतीत असे मानले जाते की ग्रहणाचा परिणाम गर्भावर होऊ शकतो, त्यामुळे परंपरेने अनेक नियम सांगितले गेले आहेत. दृष्टिकोनातून ग्रहणाचा थेट शारीरिक परिणाम नसला तरी गरोदर स्त्रियांनी सुरक्षित आणि शांत राहणं महत्त्वाचं असतं. आता पारंपरिक सल्ले म्हणजे काय आपल्याला दिले जातात? तर ग्रहण काळात बाहेर न जाणे, थेट सूर्याला न पाहणे, सुई, कात्री, धारदार वस्तू वापरायच्या नाही, पोटावर ओढणी ठेवायची, काही भागात अशी सुद्धा मान्यता आहे. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून ताजं अन्न सेवन करायचं आहे. आता यात वैद्यकीय दृष्टिकोन कोणता आहे? तर डॉक्टर सांगतात की ग्रहण थेट नुकसान करत नाही, तरीही त्या काळात महिलांनी स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. ताण न घेता आराम करायचा आहे, जास्त थकवा, उपवास किंवा झोपेची कमतरता टाळायची आहे, स्वच्छ व ताजं अन्न खायचे, पाणी जवळ ठेवायचे, डिहायड्रेशन होणार नाही. तब्येत बिघडल्यास लगेचच डॉक्टरांचा सल्ला मात्र घ्यायचा आहे. तर काय कराल तुम्ही? तर स्नान करायचं आहे, प्रार्थना किंवा मंत्र पठण करायचं आहे, म्हणजे मन शांत राहील. ताजं अन्न खायचं आहे, आई शांत.
आई शांत व आनंदी असेल तर बाळावर चांगलाच परिणाम होतो, बरोबर ना? आता २१ सप्टेंबर २०२५चं ग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे सूतक लागू होणार नाही. तरीही गरोदर महिलांनी परंपरा आणि विज्ञान यांचा समतोल साधत स्वतःची काळजी घ्यायची आहे. मुख्य म्हणजे काय, तणाव टाळायचा आहे, शांत राहायचं आहे, आपल्याला डॉक्टरांचा सल्ला नेहमीच घ्यायचा आहे. तर मित्रांनो, २१ सप्टेंबर २०२५ रोजी होणारा सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे घर घाबरण्याचं काही कारण नाही, पण जास्त नियमांचं मागे धावण्याचं सुद्धा कारण नाही. तरीही गरोदर महिलांनी शांत राहणं, तणाव टाळणं आणि डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आम्ही परंपरेत सांगितलेल्या गोष्टी आणि विज्ञान सांगते त्या दोन्ही गोष्टी एकत्र करून तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला याची योग्य ती माहिती मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अपडेट्स मिळण्यासाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतः आणि आपल्या बाळाची नीट काळजी घ्या. धन्यवाद.